नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृताते नि पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. संत ज्ञानदेव रयत शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल बेडग या विद्यालयात मराठी राज्यभाषा गौरव दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पालखीमध्ये संत ज्ञानेश्वर यांची प्रतिमा तसेच कवी, कवयित्री, लेखक यांचे मराठीतील साहित्य पालखीत ठेवण्यात आले होते. मुलांनी व मुलींनी इतिहासातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ व्यक्तींच्या व्यक्तिरेखा साकारल्या होत्या. अतिशय दिमाखात बेडग हायस्कूल येथून ही पालखी गावामध्ये नेण्यात आली. गावातील भव्य अशा राजवाड्यासमोर पालखी येऊन सांस्कृतिक कार्यक्रमाचे दर्शन घडवले. तसेच अतिशय आनंदाने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे या ग्रंथदिंडी पालखीला स्वतः मुख्याध्यापक अँथनी डिसूजा यांनी खांद्यावर वाहिले. खऱ्या अर्थाने मराठी राजभाषा गौरव दिवस न्यू इंग्लिश स्कूल बेडग येथे साजरा करण्यात आला. यावेळी न्यू इंग्लिश स्कूल बेडगचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी हजर होते. विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा परिधान केल्या होत्या. त्यामुळे मराठी राजभाषा गौरव दिवस हा एक सांस्कृतिक उत्सव म्हणून बेडग येथे साजरा झाला. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, धर्मपंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी.